दिवाळीच्या सुट्टीत दगडमातीचे किल्ले बांधायचे ही पद्धत कधी आणि का सुरू झाली हे माहिती नाही, पण कदाचित महाराष्ट्राच्या तेजस्वी इतिहासाला उजाळा देण्यासाठी आणि शिवछत्रपतींना अभिवादन करण्यासाठी किंवा नव्या पिढीपर्यंत आपलं दुर्गवैभव पोचवण्यासाठी ही संकल्पना आली असेल. कोल्हापुरातील काही मंडळं किंवा बालचमू एकापेक्षा एक सुंदर आणि सुबक किल्ले बांधतायत. गडकोट किल्ल्यांच्या वृत्तमालिकेत आज आपण संतोषगड किल्ला पाहणार आहोत. कोल्हापुरातील शिवाजी पेठ सरनाईक कॉलनीतील स्वराज ग्रुपनं हा संतोषगड साकारलाय.
दुर्ग संतोषगड हा किल्ला सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात आहे. या किल्ल्याला माणदेशाचा पहारेकरी असंही म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी सन सोळाशे बासष्टमध्ये बांधलेला हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार फूट उंचीवर आहे. संतोषगड गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. अशा या ऐतिहासिक संतोषगड किल्ल्याची प्रतिकृती शिवाजी पेठेतील सरनाईक कॉलनीतील स्वराज्य ग्रुपच्या बालमावळ्यांनी साकारली आहे. या किल्ल्यासाठी बालमावळ्यांनी दगडमातीचा खुबीनं उपयोग केलाय. शिवाय नैसर्गिक रंगांचा वापर करून पर्यावरणाचा संदेशही दिलाय. दरवर्षी स्वराज्य ग्रुप अशा प्रकारच्या अपरिचित गडकोट किल्ल्यांची प्रतिकृती साकारतो. त्यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी इतिहासाला उजाळा दिला जातो. आदित्य जाधव, मंदार शिंदे, निखिलेश काशीद, राजकुमार खेडकर, पूर्वा जाधव, सृष्टी कुलकर्णी यांच्यासह अन्य बालचमूंनी अवघ्या दहा दिवसात साकारलेल्या संतोषगड किल्ल्याची प्रतिकृती पाहण्यासाठी आजही नागरिकांची गर्दी होतीये. बालचमूंची कल्पकता, सृजनशीलता आणि सूक्ष्म निरीक्षण याला नक्कीच दाद द्यावी लागेल.